नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर sanjay gandhi niradhar yojana असेल आणि श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना असेल तर जून पेन्शन जी आहे ती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आज दुपारी 1:30 वाजल्यापासून महाराष्ट्रातील जे पात्र लाभार्थी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये DBT पोर्टलद्वारे हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपयांची पेन्शन जर जूनची आली असेल तर comment बॉक्समध्ये नक्की कळवा, तुमचा जिल्हा मला कळवा, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रातील जे कॅन्डिडेट आहेत यांना हे कळून जाणार आहे. तर ज्यांची पेन्शन आलेली नाही आहे त्यांनी प्रतीक्षा करा, लवकरच DBT पोर्टलद्वारे हे काम चालू असल्याने ही पेन्शन तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर याचबरोबर ज्यांची पेन्शन मागील 3 ते 4 महिन्यांची पेन्शन थकीत आहे तर अशांची पेन्शन केवळ जून महिन्याची जमा झाली आहे, मागील महिन्याची पेन्शन थकीत असल्यामुळे यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या असणाऱ्या संजय गांधी निराधार योजनेचं जे ऑफिस आहे तहसील च्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी जायचं आहे, आवश्यक ती माहिती द्यायची आहे, फॉर्म भरायचा आहे आणि त्याच्यानंतर ती पेन्शन जी राहिलेली आहे 2 ते 3 महिन्याची पेन्शन राहिली असेल तर ती पेन्शन तुम्हाला दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे जूनची पेन्शन आहे ती वितरण सुरू झालं आहे. जर तुमची पेन्शन आली असेल तर आपल्या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.